हाय, नमस्कार. आज आपण आपल्या अर्चना ज्वेलर्स व विश्व ज्वेलर्स याच्यामध्ये बांगड्या पाटल्यांच्या व्हरायटीच्या डिझाईन्स पाहणार आहोत. म्हणजे टिपिकल बांगडी पाटली, आपली पैलू घाटी, अगदी जुनी पद्धतीची पैलू घाट आणि त्याच्यामध्ये हे सोन्यातलं सेम डिझाईन आहे, बघू शकता. सेम सोन्यातलं डिझाईन आहे. आणि हा जुना अगदी 50 ग्रॅम 40 ग्रॅममध्ये होतो. हे असं डिझाईन केलेलं आहे बघा. टिपिकल बांगड्या पाटल्यांमध्ये येतात अशा. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटी, अशा असंख्य व्हरायटी आहेत. तोडे, कानस बांगडी ही तुम्ही रोज डेली गरम गार पाण्यात वापरली तरी छान राहते, कारण ही पूर्ण सॉलिडमध्ये असते, याला होलोपणा काहीच नाही आहे. याला कानस बांगडी असं म्हणतात. ही डेली अगदी कंटिन्यू वापरली तरी 3 वर्ष आरामात जाते गरम गार पाण्यामध्ये. टिपिकल आपली सोन्यामधलंच डिझाईन हे, अक्षरशः पानडी डिझाईन्स म्हणतात याला. बांगडी पाटली ट्रेडिशनलमध्ये एकदम महत्त्वाचा प्रकार आहे हातातल्या बांगड्या म्हणजे. आणि ह्या ट्रेडिशनलमध्येच म्हणजे अगदी डेली यूज करण्यासारखे एक एक पाटली किंवा 2 बांगड्या असं बघू शकता. हे पानडी डिझाईन्स. हे पहा बांगडी पाटल्यांची ह्या अजूनही काही छान छान व्हरायटी आहेत. हा एक मी कोल्हापुरी साजावर वगैरे अँटिकमध्ये जाणारा प्रकार केलेला आहे. थोडा पूर्वी लाखेवर यायचं तसं प्रकार आहे. ही पूर्ण गादीवर विण आहे, बघू शकता. असं छान कधीतरी पैठणीवर तुमच्या आवडीच्या कलरनुसार बांगडी हवी असेल तशी विणून पण मिळेल. आता नवरीला ट्रेडिशनल चुड्यामध्ये वापरायच्या तशा छान फॅन्सी बांगड्या हव्यात की सोन्यासारख्या दिसल्या पाहिजेत, चांगल्या 10 तोळ्यासारख्या कलकत्ती वर्कमध्ये केलेल्या आहेत. ह्याची रेखीवता बघू शकता, याला मध्ये मध्ये मिरर फिनिश केलेला आहे. इकडे बघा, त्यातमध्ये तोड्यांमध्ये हा एक थोडा फॅन्सी प्रकार केलेला आहे. हे पहा, हे सगळ्या फॅन्सी डिझाईन्स आहेत. याच्यात मी एक वेगळा प्रकार केलेला आहे, आपला प्युअर शिंदेशाही. म्हणजे अगदी हा सोन्यामध्ये होतो तो 350 ग्रॅममध्ये होतो, तर मी हा अगदी 5 ते 7 ग्रॅममध्ये केलेला आहे. जोडी बघू शकता. आणि ही याचं एक खासियत अशी आहे की हा सोन्यासारखा असा लवतो अक्षरशः हातात प्रत्येकाला पाहिजे तेवढं. म्हणजे सोन्यात 350 ग्रॅम आणि ह्या 7 ग्रॅम म्हणजे एवढा फरक आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. टिपिकल अगदी प्युअर सोन्याची झळाळी ह्याला, कारण तेवढं गोल्ड पण आहे आणि घनता पण आहे त्याची. हे सगळं शक्य कशामुळे, हे आपण स्वतः बनवतोय याच्यामुळे. कारण हुबेहूब सोन्यातली कार्बन कॉपी करून देण्यासाठी आपले अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स. असंच काही तुमच्या नवीन काही ऑर्डर्स असतील किंवा तुमच्या मनातलं डिझाईन अगदी तुमच्या समोर ठेवणार ते आपले अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स. यासाठी आपल्या दोन्ही शाखेमध्ये एकदा व्हिजिट करा. Thank you.